नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज आपण बघू शकता की आज खूप जास्त आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि जनरली गॅप अप ओपन जेव्हा होतं त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की ओपनिंग नंतरच आपल्याला एक प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं. आणि हे प्रॉफिट बुकिंग कुठपर्यंत येतं तर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालेलं आहे त्या एरियापर्यंत ते येऊ शकतं. तर तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल खूप गॅप अप ओपन झालं, 48,000च्याही वर ओपन झालं होतं. ओपनिंग नंतर कंटिन्युअस सेलिंग आलं आणि आपण ज्या एरियामध्ये क्लोज केलं, जनरली काय होतं गॅप भरायचा प्रयत्न मार्केटमध्ये लगेच केला जातो आणि ओपनिंगमध्ये जर ती गॅप क्रिएट होत असेल आणि ती गॅप अप असेल तर आपल्याला ते बऱ्याच वेळेला लगेचच झालेलं दिसतं. गॅप डाऊन ओपनिंग असेल तर ती गॅप भरायला थोडासा त्रास होतो, पण गॅप अप ओपनिंगमध्ये ती गॅप लगेच भरली जाते. त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता पूर्ण गॅप भरण्यासाठी खाली आलं, आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात होतं त्या एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेतला गेला आणि इथे तुम्हाला अगदी क्लिअर कट दिसलं असेल. बऱ्याच वेळेला काय होतं की बरेच जण म्हणतात सर तुम्ही ट्रेड कसा घेतला ते सांगा, पण मार्केट आपल्याला बऱ्याच वेळेला किंवा आपण हा जर चार्ट बघितला तर चार्ट आपल्याला बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी सांगत असतो. आता तुम्ही जर नियमित हे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला एक गोष्ट कळलेली असेल. पहिली महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपल्याला एंट्री स्टेशनवरच घ्यायची आहे. मी रेल्वेचं उदाहरण सांगतो, हल्ली बरेच दिवसात सांगितलं नाही म्हणून आज परत सांगतो की रेल्वेमध्ये जर आपल्याला प्रवास करायचा असेल तर चालत्या रेल्वेमध्ये आपण चढू नाही शकत, काय होणार, आपल्याला ॲक्सिडेंट होणार. फार क्वचित असं होईल की आपण चालती ट्रेन पकडू शकू, बरोबर. तर आपल्याला ट्रेनमध्ये जर बसायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे आपल्याला स्टेशनवर ती ट्रेन येण्याची वाट बघावी लागणार. बरं, आल्या आल्या बसून चालत नाही, ती थांबण्याची वाट बघावी लागणार.
त्यानंतर आपण बसू शकतो. तर तसं इथे सुद्धा ओपनिंग नंतर सेलिंग होणार माहिती आहे, म्हणजे जे स्कॅल्पिंग करत असतात किंवा ज्यांना क्विक ट्रेड घेता येतात असे लोक काय करू शकतात, ओपनिंगला आपल्याला माहिती आहे एवढं मोठं गॅप अप ओपन झालं हमखास सेलिंग येणार, एवढं मोठं येईल माहीत नाही पण येणार एवढं नक्की माहिती आहे. पहिलीच कॅन्डल एवढी मोठी बनल्यावर आपल्याला कळतच जातं. दुसरी महत्वाची गोष्ट, ट्रेन आपल्या स्टेशनला आली कसं कळणार, आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या जवळ आलं. बरं, आता इथे आलं म्हणजे लगेच बसायचंय का, नाही, ती ट्रेन थांबतेय का हे आधी बघितलं पाहिजे. ते कसं ओळखणार, तर आपल्याला कुठली ना कुठली तरी एक प्राइस ऍक्शन तिथे दिसते, बरोबर. आता ही प्रत्येक वेळेला इतकी क्लिअर कट दिसेल असं नाही, काही वेळेला आपल्याला थोडंसं हे करावं लागतं, म्हणजे थोडंसं मॅनिप्युलेशन त्याच्यात करून मग ती प्राइस ऍक्शन शोधावी लागते. तर त्याच्यासाठी इथे बघा, इथे काय झालं, ज्या क्षणी आपल्याला इथे आलं, इथे पहिली एक रेड कॅन्डल बनलेली तुम्हाला दिसते. मी आणखीन पाहिजे तर थोडंसं झूम करून दाखवतो, कारण ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी असतात ह्या आपल्याला जर व्यवस्थित समजल्या तरच आपण काय करू शकतो, मार्केटमध्ये व्यवस्थित एंट्री घेऊ शकतो. ह्या आसपास बघा, या आसपास आपल्याला सपोर्ट होता. इथे काय झालं, पहिली रेड कॅन्डल बनली, रेड कॅन्डल बनली, खाली गेली, लगेच बघा त्याच आकाराची तेवढ्याच बॉडी साईजची ग्रीन कॅन्डल बनली. आणि मार्केटनं किंवा आणि ह्या चार्टनं आपल्याला काय सांगायला पाहिजे, म्हणजे आता आपल्याला घरी येऊन आमंत्रणच दिलं पाहिजे की बाबा इथे आपल्याला एक पॅटर्न तयार होतोय, आता हा पॅटर्न कुठला आहे ते तुम्ही मला काय करा कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगा की हा पॅटर्न कोणता आहे. हा पॅटर्न इथे तयार झाला आहे, हा बुलिश पॅटर्न आहे, याचा हाय ज्या वेळेला ब्रेक होईल आपल्याला बाय करायचं आहे. तर इथे आता हे सगळं इथे क्लिअर कट दिसतंय, मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे, लॉ ऑफ प्रोबॅबिलिटीनुसार इथे आपल्याला एंट्री घेतली पाहिजे. लॉ ऑफ प्रोबॅबिलिटी म्हणजे काय, ज्या ज्या वेळेला आपल्याला एंट्री मिळेल त्या त्या वेळेला एंट्री घ्यायची. आपल्याला माहिती आहे 60-70% वेळा आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं, 25-30% वेळेला आपल्याला लॉस होऊ शकतो. आपण काय करतो, अरे आत्ता होईल की नाही, एवढं मोठं सेलिंग झालंय, थोडीशी वाट बघूया. आपण सिस्टीममध्ये चेंज करायचा प्रयत्न करतो आणि मग आपल्याला काय होतं, आपलं जे 50%, 60%, 70% चालणाऱ्या गोष्टी असतात त्या मग 30%, 25% अशा चालायला लागतात. तर त्याच्यासाठी जर तुम्ही एक रिजिड सिस्टीम बनवली तरच तुम्हाला मार्केटमध्ये ऑप्शनमध्ये आपल्याला सक्सेस मिळू शकतो. तर त्यामुळे इथे आता लक्षात काय घ्यायचं आहे की आपल्याला तेजी झाली, कधीही ब्रेकआउट येतं, त्यानंतर काय होतं, लेवल टेस्ट करायला खाली येतं, पुन्हा एक प्रॉपर प्राइस ॲक्शन झाली आणि आपण वर गेलो. तर हे झालं, मी मुद्दाम तुम्हाला जास्त डिटेलमध्ये सांगितलं. प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही बघाल त्यावेळेला तुम्हाला मार्केट ज्या ज्या वेळेला टर्न होणार असतं त्यावेळेला बऱ्याच वेळेला, आता प्रत्येक वेळेलाच देईल असं नाही, बऱ्याच वेळेला आपल्याला काय देतं तिथे काही ना काहीतरी आपल्याला प्राइस ॲक्शन, काही ना काही चार्ट पॅटर्न हे नक्की बघायला मिळतात. आणि ते दिसल्यानंतरच तुम्ही काय करू शकता, मगच तुम्ही त्याच्यामध्ये एंट्रीचा विचार करू शकता. आता ह्याच्यासाठी आपल्याला अनुभव पाहिजे, तेवढा कॉन्फिडन्स पाहिजे आणि बाकी मागचा पुढचा विचार न करता त्यावेळेला एंट्री, ज्यावेळेला स्टॉप लॉस हिट होईल त्या क्षणी स्टॉप लॉस हिट करण्याची आपली मानसिकता पाहिजे. आपण ते करत नाही आणि मग आपल्याला काय होतात, लॉसेस व्हायला लागतात. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत उद्या कशा प्रकारे होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपल्याला काय केलंय, वरच्या बाजूला हा जो हाय बनलाय तो आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलाय. राऊंड फिगरला आलेला आहे 48,000ला, बरोबर. आता काय झालं, हे बँक निफ्टीमध्ये खूपच गॅप अप झालं. निफ्टीमध्ये काय झालं, आपल्याला लिमिटेड गॅप अप झालं, त्यामुळे नंतर रिकवर करताना आपल्याला प्रॉपरली रिकवर करणं शक्य झालं. बँक निफ्टीमध्ये खूप झाल्यामुळे काय झालं, रिकवर करणं थोडंसं अवघड गेलं आणि त्यात 48,000 ही राऊंड फिगर असल्यामुळे तिथे आपल्याला रेझिस्टन्स घेतला गेला. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. 48,000 वरच्या बाजूची. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट, 48,000 ही महत्त्वाची लेवल होती, आपण एकदा त्याला रिस्पेक्ट देऊन झालाय, बरोबर, पुन्हा तिथे आलोय, आता रिस्पेक्ट आणि तिथेच क्लोजिंग पण आलंय बघा. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतोय, आपल्याला आत्ता तरी अर्थात रात्रीतनं काही जागतिक घडामोडी घडल्या आणि काही वेगळं चित्र असेल तर उद्या वेगळी चित्र दिसेल आपल्याला, पण आत्ता दिसताना काय दिसतंय, 48,000च्या अगदी जवळ जाऊन आपण क्लोज केलंय. म्हणजे दिसताना काय दिसतंय, आता इथनं ब्रेकआउट उद्याच्या दिवसात येऊच शकतो, हे आपल्याला क्लिअर कट दिसतंय. तर आता त्यामुळे 48,000 ही वरच्या बाजूची लेवल घेतली. इथे आपण काय केलं, तुम्ही जर बघितलं तर साधारणपणे एकदा हे सकाळचं सगळं झाल्यानंतर मार्केटनं ज्या एरियाच्या आसपास सपोर्ट घेतला होता 47,750, तीच लेवल आपण काय केली, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल, कारण एकदा हे खाली आल्यानंतर एकदा वर गेल्यावर मग इथेच सपोर्ट घेऊन आपण वर गेलोय, त्यामुळे ही लेवल जी आहे 47,750 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या गोष्टी कळल्यानंतर आपल्याला 250 पॉईंटचा डिफरन्स आहे, पाहिजे तर एक सेंटर लाईन काढू शकता, 250 पेक्षा जास्त असेल तर आपण काढतो, म्हणून मी इथे काढली नाहीये. आता उद्या जर फ्लॅट ओपन झालं, वर जायला लागलं तर आपल्याला काय होणार, आता तेजी होऊ शकते. किंवा उद्या गॅपअप झालं 48,100, जसं इथे ओपन झालं होतं 100च्याही वर झालं होतं 48,100च्या, तर उद्या इथे ओपन झालं काय होईल, उद्या जास्त सेलिंग येणार नाही, कारण ऑलरेडी एकदा 48,000ला रिस्पेक्ट आपण देऊन झालाय आणि टप्प्याटप्प्यानं 48,000 पर्यंत पोहोचलोय. त्यामुळे 48,000ला जे जे कोणी इथे कॉल सेलर असतील त्यांना आपण पुरेशी संधी दिलेली आहे की तुम्ही शॉर्ट कव्हर करा, बरोबर. तर त्यामुळे आता त्यांच्यापैकी जे आता कॉल सेलर असतात ते बऱ्यापैकी अनुभवी असतात, तर त्यांना ती हे जे काय हिंट आहे ही समजलेली असणार, त्यामुळे उद्या जास्त इथे काही राहिलेलं नसणार. जर गॅप अप ओपन झालं आणि फार मोठं काही इतर गोष्टी नसतील तर थोडंसं सेलिंग येऊ शकतं आणि मग एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो, आणि त्या बाउन्स नंतर काय होईल, मग ती प्राइस ॲक्शनसाठी आपल्याला थांबायला लागेल. आज सकाळी सुद्धा प्रीमियम ग्रुपवर मी सांगितलं होतं, ओपन झाल्या झाल्या सेलिंग येणार आहे, सेलिंग झालं की एक बाउन्स पण येणार आहे आणि बाउन्स नंतर मग आपल्याला जी प्राइस ॲक्शन होईल त्यानुसार आपल्याला पुढच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं. जर समजा 48,000च्या वर टिकत असेल कोणत्याही स्वरूपात ओपनिंग होऊन तर मग 48,100, 48,200, 48,300 अशी आपल्याला तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. ओके, जर समजा काही कारणामुळे काही आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं किंवा इथे फ्लॅट ओपन होऊन खाली जायला लागलं तर हे 200-250 पॉईंट आहेत ना, हा एरिया आपल्याला काय म्हणून काम करणार आहे, हा एरिया आपल्याला एक कुशन म्हणून काम करणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला काय होईल, इथनं जरी खाली आलं तरी इथनं आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो. 47,750 सपोर्ट आहे, काही कारणानं तो जरी तोडला तर मात्र आपल्याला थोडंसं सावध व्हायचं आहे. आणि मग अशा वेळेला काय होऊ शकतं, 47,650, 47,550, 47,450 अशा तीन लेवल खालच्या दिशेनं सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं थोडंसं डिटेलमध्ये मी तुम्हाला विश्लेषण करून दाखवलं. याच्यामुळे तुम्हाला नक्कीच इथून पुढे ट्रेड घेत असताना, अनालिसिस करत असताना किंवा तुम्ही स्वतःचं एक मानसिक स्थिती बनवत असताना नक्कीच मदत होऊ शकेल. तर आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्समध्ये म्हणजे फिन निफ्टीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फिन निफ्टीचा मी चार्ट इथे ओपन करतोय. फिन निफ्टीचा चार्ट इथे मी ओपन केलेला आहे. फिन निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे. थोडासा आपण काय करूया, हा चार्ट झूम करूया म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. ठीक आहे, तर इथे तुम्हाला आता दिसतंय की फिन निफ्टीमध्ये आपण काय केलंय, सेम बँक निफ्टी प्रमाणेच आहे, काहीही वेगळं नाही, तुम्हाला अगदी सेम आहे. त्यामुळे मी फक्त तुम्हाला लेवल सांगतो, बाकीचं सगळं अनालिसिस सेम आहे. वर 21,350 आहे, खाली 21,250 आहे, 100चा डिफरन्स आहे. आपल्याला 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असेल तर आपण एक सेंटर लाईन काढतो, पाहिजे असेल तर तुम्ही काढू शकता. तर हे झालं आपल्याला दोन इम्पॉर्टंट लेवल. वरनं ब्रेक झालं, सगळं बँक निफ्टी प्रमाणे आहे. बँक निफ्टीमध्ये थोडासा जास्त वेळ गेल्यामुळे याच्यामध्ये जास्त वेळ घालवत नाही. वर गेलं 21,350च्या वर गेलं तर 21,400 आहे, 21,450 आहे, 21,500 आहे. 500 राऊंड फिगर आहे, जास्तीत जास्त आपण तिथपर्यंत टार्गेट ठेवू शकतो. खाली आलं तर फ्लॅट ओपन होऊन खाली येत असेल तर ह्या एरियामध्ये साईडवेज होऊ शकतं. त्यानंतर मग ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्यानुसार आपल्याला विचार करावा लागेल. जर काही कारणामुळे गॅप डाऊन ओपन झालं आणि 21,250 ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग 21,200, 21,150, 21,100 असे आपल्याला खालच्या दिशेनं तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. तर हे झालं फिन निफ्टीविषयी. आता आपण राहिलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचे चार्ट मी तुम्हाला पटापट दाखवतोय, तुम्ही त्याचं जर तुम्हाला अनालिसिससाठी पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. फक्त इथे मी निफ्टीच्या बाबतीत तुम्हाला थोडीशी माहिती अधिक सांगेन. याचं कारण असं आहे की निफ्टीमध्ये बघा आपल्याला काय झालं होतं, खूप मोठं ओपनिंग झालं नव्हतं.
गॅप अप ओपन झालं, गॅप अप झालंच होतं पण बँक निफ्टीच्या तुलनेत कमी होतं पर्सेंटेज वाईज. तर त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल की इथून खाली आल्यानंतर आपल्याला रिकव्हरी करणं पण सहज शक्य झालं. आणि बँक निफ्टीनं किंवा फिन निफ्टीनं रिकव्हरी का केली नाही त्याचं दुसरंही कारण आहे, ते म्हणजे HDFC बँकेचा चार्ट बघा, बाकीच्या सगळ्या बँकांचा चार्ट बघा, ICICIचा बघा, SBIचा बघा, ॲक्सिसचा बघा, कोटक महिंद्राचा बघा. HDFC बँकेनं आज आपल्याला खरंच डिसअपॉइंट केलं आणि त्याच्यामुळे बँक निफ्टीनं आपल्याला हा जो हाय आहे तो बँक निफ्टीमध्ये आपल्याला क्रॉस करता आला नाही, ते तिथे सांगायचं राहिलं होतं. तर इथे काय आहे, बाकीचे सुद्धा इंडेक्स Shares असल्यामुळे इथे क्रॉसिंग होऊ शकलं. तर हे झालं निफ्टीचं, याचा पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. बाकी आपण आता विश्लेषण ऑलरेडी इथे सांगितलेलंच आहे, त्यानुसारच ह्याचं सुद्धा विश्लेषण करायचं आहे. आता पुढे जाऊया, शेवटचा इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. आज ज्याच्यामध्ये एक्सपायरी होती, फार मोठी काही मुवमेंट आज आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये बघायला मिळाली नाही. हळूहळू ओपनिंग नंतर खाली येतानाच आपल्याला बघायला मिळालं. आता एक्सपायरीच्या वेळेला बऱ्याच वेळेला असं होतं, आधी खूप मोठ्या मुवमेंट झाल्या असल्या तर एक्सपायरीच्या वेळेला आपल्याला खूप साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. पहिल्यांदा झाली म्हणजे तसं बघितलं तर आपण हळूहळू खाली आलो, पण नंतर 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 खूपच साईडवेज झालं. तर हा आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. पाहिजे असेल तर ह्याचाही स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता थोडंसं आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊ. ओके, थोड्याशा झूम लेवल ॲडजस्ट करून घेतोय आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेत तर ते स्टॉक मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. आपण पहिल्यांदा काय करूया, ते स्टॉक सगळे एकत्र करून घेऊया. ओके, तर इथे आपल्याला सगळ्यात पहिला स्टॉक जो बघायचा आहे तो आहे येस बँकेचा. येस बँकेच्या स्टॉकमध्ये मी आज प्रीमियम ग्रुपवर ब्रेकआउट स्टॉक जे देत असतो रोज, तर त्याच्यामध्ये थोडंसं प्रीमियम ग्रुपवर काय होतं जास्त आणि तुम्हाला ॲनालिसिसचे काही गोष्टी सांगितल्या जातात. तर त्याच्यामध्ये मी येस बँक दिलेला होता आणि येस बँकेनं आज आपल्याला काय केलंय, अतिशय चांगला परफॉर्मन्स दाखवलाय. अर्थात येस बँक ह्या स्टॉकविषयी बोलण्यासारखं भरपूर आहे. मी ह्या स्टॉकमध्ये जेव्हा जेव्हा तो खाली येतो आणि ज्या ज्या वेळेला आता मी जे आज तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगितलं, बँक निफ्टीमध्ये सांगितलं, इथे बघा डेली टाइम फ्रेमवर तशाच प्रकारची मुवमेंट झाली आहे. इथे बुलिश एनगल्फिंग झालाय किंवा आपल्याला अगदी मी जो आता पॅटर्न तुम्ही कदाचित टाईप करून सांगितला असेल, मी तो टाईप करून सांगायला सांगितलाय तुम्हाला कुठला पॅटर्न बनलाय, तर तो पॅटर्न जर तुम्हाला इथे दिसत असेल तर इथे मी बऱ्याच वेळेला म्हणजे जेव्हा जेव्हा खाली येतो ना त्या त्या वेळेला ह्या स्टॉकमध्ये मी थोडं थोडं, कारण ह्याच्यामध्ये काय आहे की खूप आपल्याला Investment करायची नाही, कारण हा स्टॉक आपल्याला थोडा अडकवून ठेवू शकतो. पण ज्या ज्या वेळेला खाली आलं, तुम्ही खाली गेलात तर तुम्हाला लक्षात येईल प्रत्येक ठिकाणी मी लाईन काढलेल्या आहेत आणि ह्या प्रत्येक वेळेला त्या लाईननुसार आपल्याला एंट्री केलेली आहे. अगदी 11 रुपयापासून तुम्हाला एंट्री असणार, कारण ती त्याच्या जवळपास आल्यानंतर मी बऱ्याच वेळेला पुन्हा री-एंटर करतो. आता इथे काय आहे, इथे सुद्धा ज्या वेळेला ब्रेकआउट होतो किंवा बॉटम बनवतो आणि बॉटमला आपल्याला अशा प्रकारची प्राइस ॲक्शन दाखवतो. इथे बघा 33 रुपयाच्या आसपास गेलेला स्टॉक जेव्हा पुन्हा खाली आला, अगदी 20 रुपयाच्या आसपास आला, तेव्हा अशी जेव्हा प्राइस ॲक्शन बनवली त्यावेळेला मी त्याच्यामध्ये बाय केलंय. तर आता सुद्धा काय होईल, आता आपल्याला एक प्राइस ॲक्शन दिसली, खाली आलं, परत एक प्राइस ॲक्शन दिसली, परत खाली येतंय. आता जर ही प्राइस ॲक्शन झाली आणि ही लेवल ब्रेक केली, इथे थोडंसं आपल्याला खरेदी करायचं. खूप जास्त मी खरेदी करत नाही. आणि अर्थकारण या यूट्यूब चॅनलवर मी अशा स्टॉकला की ज्याला आपण पेनी स्टॉक म्हणू शकतो, हा खरं पेनी स्टॉक नाही आहे, किमतीनं पेनी स्टॉक झालेला आहे, तर अशा स्टॉकमध्ये मी कशा पद्धतीनं गुंतवणूक करतो, कोणकोणते ते स्टॉक आहेत, तर अर्थकारण हा जो आपला यूट्यूब चॅनल आहे तर त्याच्यावर मी आता इथून पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारची माहिती देणार आहे. तर इथे आपल्याला काय दिसतंय, ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे. सध्या आपल्याला 26 रुपयाचं टार्गेट इथे दिसतंय. जर हे 26 रुपयाची लेवल सुद्धा ब्रेकआउट झाली तर मग येणाऱ्या काळामध्ये आणखीन तेजी आपल्याला येस बँक या स्टॉकमध्ये होऊ शकते. पुढचा स्टॉक आहे आपल्याला एक्साइड इंडिया. एक्साइड इंडस्ट्रीज ह्या कंपनीमध्ये मी तुम्हाला ह्या ब्रेकआउटला हा स्टॉक काढून सांगितलेला होता की आता ही ट्रेंड लाईन आहे, ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट येत आहे. बरेच दिवस हा स्टॉक तुम्ही जर बघितलं तर कॉन्सॉलिडेट करत होता. कॉन्सॉलिडेट करत होता म्हणजे वर आल्यानंतर जर घुटमळत राहिला, आता इथे बघा इथनं वर आला, इथे बराच काळ घुटमळत राहिलाय, खाली पण आला नाही, मुवमेंट व्हायला पाहिजे, थोडासा खाली येतोय असं दाखवलं आणि बाउन्स दिला. तर असं ज्या वेळेला होतो कॉन्सॉलिडेशन नंतर जेव्हा ब्रेकआउट येतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. आता काय झालंय, आता इथनं ब्रेकआउट दिला, आता खूप तेजी झाली ऑलरेडी, परत काय होतं थोडंसं वर गेलं, आता परत ट्रेन म्हणजे आता इथनं ट्रेन सुटली, ट्रेनचं उदाहरण सांगायचं झालं तर इथनं सुटली, इथे अधेमध्ये कुठे घुसायला गेलात तर तुम्हाला ऍक्सिडेंट होऊ शकतो. स्टॉप आला हे कसं कळणार, प्राइस ऍक्शन बनेल तेव्हा. काय झालं, वर गेला, खाली आला, आता प्राइस ऍक्शन बनायला लागले. दोन प्रकारे बनू शकते, एक तर लगेचच आपण हा हाय ब्रेक करू, इथे एक प्राइस ऍक्शन होऊ शकते, किंवा आता इथपर्यंत जाईल, थोडंसं परत इथपर्यंत खाली येईल आणि असा डब्ल्यू पॅटर्न बनेल, तर त्यावेळेला प्राइस इथे आपल्याला स्टेशन आहे, इथे आपल्याला ज्या वेळेला प्राइस ऍक्शन दिसेल त्या प्राइस ऍक्शनला आपण मग त्या ट्रेनमध्ये बसायचं की नाही हा निर्णय घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं हा स्टॉक आहे, स्टॉकचं नाव आहे एक्साइड इंडिया इंडस्ट्रीज. आपण आता पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे Max Financial Services. Max Financial Services हा स्टॉक सुद्धा आपण ज्या वेळेला इथे ब्रेकआउट आलं होतं त्यावेळेला मी अनालिसिसमध्ये सांगितलेलं होतं. स्टॉक बऱ्याच वेळेला आपल्याला दमवतात याचं कारण का, स्टॉकमध्ये जसं इंडेक्समध्ये आपल्याला इतकं असं कधीच तुम्हाला दिसणार नाही. इंडेक्समध्ये ब्रेकआउट आला, एखाद दुसऱ्या दिवस तो येणार तरी नाही तर फेल तरी होणार. इतके दिवस तो हळूहळू वर गेला, हळूहळू खाली आला आणि मग आता एकदम वर असंच आपल्याला इंडेक्समध्ये सहसा होत नाही. तर मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये ज्या वेळेला आपल्याला इथनं ब्रेकआउट आला बरेच दिवसांचा ब्रेकआउट होता, ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. ब्रेकआउट आल्यानंतर तीच लेवल आता सपोर्ट म्हणून काम करते. आणि आता आपल्याला ब्रेकआउटचा जो नियम आहे, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनला पाहिजे, तो बनला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आला पाहिजे, ते आलं, आणि पुन्हा वर जात असताना हा हाय ब्रेक केला पाहिजे, ते झालं. मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आपल्या ज्या काही नियमानुसार सगळ्या अटी आहेत ट्रेनमध्ये बसायच्या, त्या आता झालेल्या आहेत. बसायचं की नाही, आपल्याला त्या दिशेनं जायचं की नाही हा वेगळा विषय, पण कंडिशन सगळ्या फुलफिल झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे काय दिसतंय, मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस हा स्टॉक दिसतोय. आता इथे तीनच स्टॉक घेतलेत कारण चौथा स्टॉक मला दाखवायचा आहे, तो आहे HDFC bank. HDFC बँकेमध्ये ज्या वेळेला तुम्ही बघाल, आपण आता इथे बघूया HDFC बँकेचं, तर HDFC बँकेमध्ये मी तुम्हाला काल हा स्टॉक कव्हर केलेला होता आणि काल मी तुम्हाला सांगितलं होतं की आता काय होऊ शकतंय, आपल्याला हा स्टॉक इथून ह्या दिशेनं जाऊ शकतो, ह्या टार्गेटपर्यंत जाऊ शकतोय, 1557च्या आसपास जे टार्गेट आहे तिथपर्यंत जाऊ शकतोय. दुर्दैवानं काय झालं, आज ओपनिंगच 1557च्या आसपास झालं, तर त्याच्यामुळे काय झालं, टार्गेटच हिट झालं. ज्यांनी ज्यांनी इथनं बाय केलं होतं किंवा ज्यांनी ज्यांनी इथे खाली आल्यावर ह्या एरियामध्ये बाय केलं होतं त्यांचं टार्गेटच 1557 होतं, कारण इथे आपल्याला एकदा हाय बनून खाली आलेलं होतं, हे स्टेशन तयार झालेलं होतं, त्यामुळे अनेकांनी तिथे उतरायचं ठरवलेलं होतं. त्यामुळे काय झालं की आज ओपनिंग नंतरच एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. तर त्याच्यामुळे आज बँक निफ्टी काय झालं आणि हा रिकव्हरच झाला नाही. तुम्ही मी सांगतो ते बाकीचे स्टॉक बघा, ICICI bank बघा, SBI बघा, कोटक महिंद्रा बँक बघा, ॲक्सिस बँक बघा, सगळे स्टॉक बघा, तुम्हाला ते नंतर रिकव्हर झालेले दिसतील. हा रिकव्हर झाला नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला बँक निफ्टीनं काय झालं, वर आपल्याला जाताना ओपनिंगची जी प्राइस आहे ती क्रॉस करताना दिसली नाही. उद्या समजा गॅपअप ओपन झालं आणि पुन्हा वर जात असेल तर पुन्हा आपल्याला ही जी ट्रेन आहे ही 1557 या प्लॅटफॉर्मवर येऊ शकते, असं आता आपल्याला चित्र दिसतंय. एका दिवसात येईल, 4 दिवसात येईल, येणारा काळ ठरवेल. गॅपअप ओपन झालं आणि वर जात असेल तर, अन्यथा जर हा लो ब्रेक झाला आणि खाली जात असेल तर पुन्हा ही ट्रेन काय होऊ शकते, ह्या स्टेशनवर येऊ शकते, बरोबर. ह्या स्टेशनवर आली तरी सुद्धा लॉंग टर्मसाठी मला जर गुंतवणूक करायची असेल तर मी त्याचा विचार इथे आल्यावर करू शकतो. तर हे झालं इंडेक्स सोबतच 4 स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर हमखास लाईक करा, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.